नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करते तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज मी तुमच्यासाठी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण इथे उडीदची डाळ आणि तांदळापासून खूप छान अशी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. तर इथे आपल्याला सुरुवातीला घ्यायचे आहे 1.5 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. ही आपली घरची डाळ असल्यामुळे ह्याला थोडीशी साल राहिलेली आहे. तर इथे मी 1.5 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. कुठलाही तांदूळ घेऊ शकता, जसे की रेशनचे तांदूळ किंवा आपला नॉर्मल जे बिर्याणी राईस असतो त्या टाईपचा. आपण आता याला स्वच्छ धुवून घेऊयात. स्वच्छ धुवून यातलं पाणी आपण काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला हा तांदूळ जास्त वेळ भिजायला न ठेवता एक 10 ते 15 मिनिटासाठी ठेवायचा आहे. हार्डली 10 मिनिटासाठी पण तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी 1 ग्लास पाणी ओतून आता तांदळाला 10 मिनिटासाठी भिजायला ठेवत आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी कढीपत्ता, टोमॅटो, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि मिरची, आणि त्याचबरोबर आपल्याला इथे लागणार आहे बटाटे. स्टफिंगसाठी इथे मी बटाटे बॉईल करायला ठेवलेले आहेत. तर आपल्या इथे तांदूळ जे आहेत भिजलेले आहेत, बघू शकता. तर खूप जास्त भिजवायची पण आवश्यकता नाही आहे. 10 मिनटं भिजवले तरी ते मिक्सरला खूप छान बारीक होतात. तर आता आपण ह्याला दोन ह्याच्यामध्ये मिक्सरला बारीक करून घेऊया, म्हणजे 2 वेळा, कारण हे जास्त असल्यामुळे एकदम होणार नाही. तर बघू शकता आपलं जे आहे छान असं बॅटर रेडी झालेले बघू शकता. तर आपण जे राहिलेले तांदूळ आहेत ते बारीक करून घेऊयात, तांदूळ आणि उडीदची डाळ. तर खूप झटपट नाश्ता होतो याचा. तुम्हाला इथे भिजत ठेवायची किंवा खूप जास्त वेळ पीठ आंबवायची आवश्यकता नाही आहे. इन्स्टंट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही लहान मुलांसाठी टिफिनला ही रेसिपी देऊ शकता. तर आपलं इथे पूर्ण बॅटर जे आहे रेडी झालेले बघू शकता. खूप छान अशी त्याची कन्सिस्टन्सी आहे. याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी मिक्स करायची आवश्यकता नाही आहे. तर ऑलरेडी ह्याला आपण बारीक करताना ह्याच्यात पाणी मिक्स केलेलं आहे. तर ह्याच्यात थोडंसंच पाणी मी मिक्स केलेलं आहे मिक्सरचं भांडं धुवून. तर आता आपण ह्याला छान असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायचं नाही आहे. तर इथं आपलं बॅटर जे आहे रेडी झालेलं आहे, बघू शकता. खूप छान असं याचं मिक्सचर बनवून रेडी झालेलं आहे. तर या बॅटरपासून तुम्हाला तर माहिती आहे आपण इडली, डोसे खूप काही गोष्टी बनवू शकतो. आता इथे मी साधारण 1 चमचा जे आहे 1 ते 1.5 चमचा मीठ घेतलेलं आहे, ते आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 1 चमचा सोडा यूज करणार आहे. पूर्ण 1 चमचा नाही, पण नॉर्मल तुम्ही हाफ चमचा घेऊ शकता. आणि सोडा टाकल्याच्या नंतर तुम्ही इन्स्टंट ह्याला बनवायला घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला जास्त वेळ भिजत ठेवायची आवश्यकता नाही आहे.
तर इथे मी अर्धा चमचा जो आहे सोडा मिक्स केलेला आहे, आपला खायचा सोडा, बेकिंग सोडा जो असतो तो. तर ते आपलं बॅटर जे आहे रेडी झालेलं आहे. खूप छान आणि घट्ट आणि खूप पातळी नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, एकदम आपल्याला जसं हवं आहे तशा टाईपची ह्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. नॉर्मल जसं आपण इडलीसाठी बनवतो तशा टाईपचं किंवा आपण डोसे बनवतो तसं. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, तर ह्याला पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये साधारण 2 ते 3 आपल्याला पळी जी आहे बॅटर ताटामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ताटात टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपलं ताटामध्ये जे बॅटर आहे बघू शकता, इथे आपण ओतून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे बॅटर आहे म्हणजे ही प्लेट जी आहे अशीच आपल्याला कढईमध्ये ठेवायची आहे. तर मी साईडला कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती ही प्लेट ठेवायची आहे. आणि आपल्याला साधारण 10 ते 15 मिनटंच लागणार आहे. 10 ते 15 मिनटामध्येच हे आपलं वाफलून निघणार आहे. तर आपण ज्या नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत ती आहे सँडविचची. तर इथे आपण खूप छान असं सँडविच बनवणार आहोत. तर बघू शकता इथे छान असं वाफलून झालेलं आहे. त्यात आपण याला साईडला ठेवूया थंड होण्यासाठी. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला जे सँडविचसाठी स्टफिंग लागणार आहे तर इथे मी त्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेत आहे, नॉर्मल बटाट्याची भाजी. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा जिरे, कढीपत्ता आणि जे कांदा टोमॅटो आपण घेतलेलं होतं ते मी ह्याच्यात मिक्स केलेलं आहे आणि मिरची. तर हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला बटाटे जे आपण उकडलेले बटाटे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि चवीनुसार याच्यात आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आपल्याला छान अशी जसं आपण रेग्युलर बटाट्याची भाजी बनवतो सेम तशीच बनवायची आहे. तर ही आपण स्टफिंगसाठी घेतलेली आहे. तर आपण जे ऑलरेडीच प्लेटमध्ये बॅटर शिजवून घेतलेलं आहे तर ते छान असं शिजलेलं आहे आणि तेच आपण साईडला ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी, कारण त्याच्याचवरती आपण हा एक लेअर लावणार आहोत. आपली इथे भाजी पण रेडी झालेली आहे, बघू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती तुम्ही नॉर्मल भाजी स्प्रेड करू शकता किंवा तुमच्याकडे सॉस असेल तर तुम्ही पहिल्यांदा सॉसही करा. तर इथे मी पिझ्झा सॉस घेतलेला आहे आणि पिझ्झा सॉस इथे पूर्ण आपण आता चमच्याने स्प्रेड करून घेऊयात आणि मग याच्यावरून आपण बटाट्याचं स्टफिंग करणार आहोत, जेणेकरून खायला खूप छान असे सँडविच लागतील. तर पूर्ण असं स्टफिंग करून झालेलं आहे, बघू शकता. तर आता ह्याच्यावरती आपल्याला बटाट्याची भाजी छान अशी एकदम पातळ लेअर करायचं आहे, खूप जाडसर करायचं नाही आहे, कारण याच्यावरती आपल्याला परत जे आपलं तांदळाचं आणि उडीद डाळीचं बॅटर आहे ते आपल्याला वरून अजून त्याचा अजून एक लेअर लावायचा आहे. त्यामुळे आपल्याला इथे छान असं बटाट्याची भाजी जी आहे त्याचं पातळ स्टफिंग करून घ्यायचं आहे. तर इथे पूर्ण स्टफिंग झालेलं आहे. तर याच्यावरती आपण आता ते बॅटर ॲड करून घेणार आहोत, बघू शकता.
तर आपला जो खालचा लेअर आहे म्हणजे खालचा जो बेस आहे तो ऑलरेडी आपला जाडसर आहे, त्यामुळे आपण आता वरचा लेअर जो आहे तो त्याच्यापेक्षा थोडा बारीक ठेवणार आहोत, कारण ते फुगून वरती येण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे आपण याच्यावरती जो आहे पातळ लेअर करणार आहोत. बघू शकता पूर्ण बॅटर इथे प्लेटीत मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण याला परत एकदा कढईत ठेवून देऊया वाफलण्यास. तर एक 15 मिनिटांनी आपण चेक करू शकतो की छान असं वाफलून निघालेलं आहे की नाही आपलं सँडविचेस. तर छान असं इथे वाफललेलं आहे, बघू शकता. आता आपण ह्याला खाली काढून घेतलेलं आहे. तर ह्याला आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर, नॉर्मल थंड झाल्यानंतर आपण त्याला कट करून घेणार आहोत. थोडंसं गरम असतानाच तुम्ही साईडने पण त्याला त्याच्या साईडच्या कडा सेपरेट करू शकता किंवा प्रॉपर थंड झाल्यावर तुम्ही त्याला कट करून घेऊ शकता. बघू शकता आता इथे पूर्ण थंड झालेलं आहे. तर आपण आता त्याला कट करून घेऊयात. तर तुमच्याकडे धारदार सुरी असेल त्यांनी व्यवस्थित असं कट करा, कारण त्याचं जाडी इथं जास्त असल्यामुळे ते कट होणार नाही. त्यामुळे धार सुरी घ्या जेणेकरून ते व्यवस्थित कट होईल. तर इथे मी ट्रायंगल शेपमध्ये कट केलेलं आहे, कारण आपण सँडविच जसे असतो ट्रायंगल शेपमध्ये तसे. तर तुम्ही इथे कुठल्याही शेपमध्ये कट करू शकता. इवन तुम्ही ह्याला स्क्वेअरमध्ये कट करू शकता किंवा सर्कलमध्ये पण, जर तसा साचा असेल तुमच्याकडे. तर बघू शकता खूप छान असे इथे आपले स्पॉन्जी सँडविचेस तयार झालेले आहेत. मुलं खूप आवडीने हे खातात. तर मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तुम्ही एकदम सकाळच्या वेळेस अशी रेसिपी बनवू शकता. एकदम झटपट रेसिपी होते, खूप जास्त वेळ लागत नाही आणि साईड बाय साईड तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपले सँडविचेस रेडी झालेले आहेत. तर तुम्ही हे सॉससोबत मुलांना देऊ शकता, खूप छान लागतात. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. आपल्या चॅनलवर जर आज कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बघू शकता पूर्ण प्रॉपर असे हे आपले सँडविचेस छान असे शिजलेले आहेत, अजिबात कुठेही कच्चे राहिलेले नाही आहेत. Thank you guys.